पोरगी गाडी चालवून राहिली.
ते मेन आहे ना.
जर कोणी तिकून येत असेल तर रस्ता खाली करून देता, पोरगी गाडी चालवून राहिली म्हणते. आज सांगून देऊ आमच्या दोघांचं लग्न झालंय म्हणू. जेव्हा वरुड्यात आलो त्यावेळेला मला असं वाटत होतं काय हिच्यासाठी मी ना फुलाचा हार तयार करायला पाहिजे होता. आता मी इथं आलो तर मला असं वाटतं की हिच्यासाठी मी ना चपलीचा हार तयार करायला पाहिजे होता. एवढं
काय माझा वेट तुम्ही लोक करत होते, म्हटलं का मी सेलिब्रिटी आहे म्हणूनच वेट करत होते ना माझा.
इले असं वाटून राहिलं. तर राम राम, कसं काय मित्रांनो, म्हटलं ब्लॉग काही आहे नाही माझ्याकडे. मला होतं वरुडले काम. तर वरुडचे सध्या हे जे पोरगी होती इले माहिती आहे का, हिचा बॉयफ्रेंड गेला म्हणते सोडून, म्हणजे जुव्यामध्ये अंगठी हारून गेला म्हणते आणि त्या पोटाची टी शर्ट 5 वर्षापासून घालून राहिली म्हणते. तर हे होते डिप्रेशनमध्ये. तर हे म्हणे यार म्हणे असं म्हणे ताकडे वेड म्हणे, तर ये म्हणे वरुडले म्हणे. तर आता मला बी काम होतं, म्हटलं चल बा हिच्यासोबत कामात काम, तिच्यासोबत भेटणं बी होऊन जाते. तर आता निघालो आहे मी वरुडसाठी. कायसाठी? तर फक्त फिरायसाठी म्हणा किंवा थोडंसं काम बी आहे मला, त्याच्यात दोन्ही काम एकत्रच होऊन जाते. सट्टेबाज पोट्टा पाहायला नाही ना, हे बरोबर नाही आहे ना. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आता साले तुम्ही कमेंट करा का बाय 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 पोट्टीले कसा भेटायला चालला पाय. एकटा पोट्टीलेच भेटायला नाही चाललो, सोबत ह्या बी आहे, कदाचित ह्या बी राहू शकते. साले पोट्टीसाठी एवढं नाही करू शकत मी. आणि मला एक काम आहे महत्त्वाचं. आणि माहिती आहे का, कोणतरी म्हटलं होतं की जेव्हा पैशावर लोकांना प्रेम होऊन जाते म्हणते, तर सगळ्या मोहमायाच्या दूर होऊन जाते म्हणते. तर तुमचा भाई खरं बोलून राहिला, सत्य गोष्ट आहे. मी ह्या टी शर्टवर आणि ह्या चप्पलवर चाललो. हे स्लीपर चप्पल 100 रुपयाची होती बी. त्या दिवशी काल दुकानात विकायला आली होती, 100 रुपयाची चप्पल, 300 रुपयाची टी शर्टवर चाललो. पोरगी आता का पोरगी आता का नवीन कपडे घालून घालायला पाहिजे का? काही नवीन कपडे नाही, जे आहे ते आहे. मला कोणतं पटवायचं आहे बाई. साला वरुडात येऊन आता जवळपास अर्धा घंटा होऊन राहिला. की 10-15 मिनिटात येतो म्हणे. आता त्या मायबीन 1 घंटा होऊन राहिला, येऊन नाही राहिली. बस 5 मिनिटात आली, 2 मिनिटात आली, 5 मिनिटात आली, 2 मिनिटात आली करून आली. म्हणजे का बहीण मा हे मला का रिकामचोट समजून राहिली का? तिला फोन लावूनच लावून राहिलो. काही नाही दादा,
काय करून राहिली? किती वेळा आले, किती वेळा आले?
राहू दे, निघतो आम्ही, राहू दे राहू दे.
व्हिडिओ बनवायला चालणार ते रील स्टार आले आता.
अच्छा ते म्हटलं माझीच आहे बा, ते दुसरी पोरगी होय, ते नाही. तर आता आम्ही चाललो गोवाणकुंडले. गव्हाणकुंडले का गोवाणकुंडले?
गव्हाणकुंड, गव्हाणकुंड.
गव्हाणकुंडले निघून राहिलो आम्ही आता. काय गेलो वाटते तिथं तरी डबल जाव, पैसा बहुत आहे ना. घुमाले झालो तर कुत्र्याने घुमात लागल ना आपल्याला. पण यार कुत्र्यावर विश्वास करा पण पोरीवर विश्वास नका करू. बहीण माय 5 मिनिटात येतो म्हणते, एक एक घंटा येत नाही. माय बहीण 1 घंटा झाला वाट पाहूनच पाहून राहिलो, पाहूनच पाहून राहिलो, बहीण मग घंटा येऊन नाही राहिली. त्याच्याबाद म्हणतो म्हणा येतो बुवा म्हणून तिच्या आधी आलो मी. माय हे बरोबर आहे का यार गेम देणं? त्या बहीण माय नाही टाकन मी हे गेम काढलं. बहीण मा 30 किलोमीटर इथं मी झक मारत आलो तिच्यासाठी. का जाऊ बा व्हिडिओ बनवू बा, ब्लॉग बनवू बा. ते सांगितलं होतं तरी मी ना का मी येऊन राहिलो बा म्हणून, तरी मी पोरगी मानत नाही. अशा राहते भाऊ पोरी, कधी पोरीच्या भरवशावर इज्जत नका कुठं.
त्यांना मला चाललं.
काहून या वरुडातल्या पोरी अशा करते काय माहीत. त्या मायाबीन सगळ्याच्या सगळ्यात अशा आहे का तर.
आमच्या बोर्डच नाही आलेलो. तर मित्रांनो, आम्ही आता इथं आलो आहे. लोकेशन तुम्ही वाचू शकता कुठे आहे तर. <laughs> लोकेशन मला ना माहीत. गोहाणकुंडले आता आम्ही आलो इथून. वरुडातून किती किलोमीटर पडते हे? वरुडातून 10 किलोमीटर पडते. तर तिची वाट पाहू पाहू आम्ही गेलो थकून, पण ते काही आलं नाही. आता आपण पोरीच्या भरोश्यावर थोडी राहणार आहे बाई. दोन मित्र उचलले आणि येऊन गेलो.
चार चार जणी चालल्या, चार चार जणी चालल्या गाडीवर.
तर त्यानं त्या माझ्या पोरीवारीचा तर राग यायला लागला.
पोरगी गाडी चालवून राहिली ना, ते मेन आहे.
पोरगी गाडी चालवून राहिली.
मग ते मेन आहे ना.
जर कोणी तिकून येत असेल तर रस्ता खाली करून देता, पोरगी गाडी चालवून राहिली म्हणते. भावाजीला चिंगम विंगम चारून दे बढिया. भाऊ, माणसाची ओळखी तर अशी पाहिजे बहीण. माझ्या सासरेनं सांगितलं म्हणते, तुम्ही सासरे होय म्हणते, जा म्हणते फुकटात. असं पाहिजे. असेच जुगाडू माणसं आणायला लागते संग. 20 रुपये उधार झाल्या भाऊचे मायावर. सही आहे पण भाई, एक नंबर. वाघ वाघ नाही सुटत का इकडे? आता मी इथं वाघ उभा हो ना, मला पाहून तो वाघ बी पळून जाईन. आता गोवाणकुंडली याचा सुट्टी होती या दिवशी. जर काही नसन तुमच्याकडे फिरा गिरायला तर गोहाणकुंडच आहे. इथं मोबाईल अलाउड आहे ना?
हो.
नाही तर CCTV कॅमेरामधून हा सांगून देऊ, आमच्या दोघांचं लग्न झालं आहे म्हणून प्री वेडिंगला आलो आहे म्हणा आम्ही.
नाही, कॅमेरा जास्त अलाउड आहे. क्या बात है.
<laughs> प्री वेडिंगला आलो आहे म्हणून लग्नासाठी. मग ते म्हणा का पोरं पोरच लग्न करतात. बापा, काऊन नाही करू शकत? पोरी नाही भेटून राहिल्या तर का कारण पोरासोबतच लग्न करून ना भाऊ. काका भाऊ, बरोबर नाही का?
मुझे क्या पता, मुझसे पूछे जा रही है बार बार.
आता जमतं मी ना एंट्री केली ना, आता मला बोर बी मारून राहिला, कारण का इथं एक गार्डनच आहे. गार्डन तर माझ्या गावात बी आहे. आता मागं तुला खाली लावतो. अबे गोल्या फुटून खाली नका का आम्ही इथे कच्चे.
बोरून झाला.
चाले याच्या चक्रामध्ये तर फुटपाट झालोच तुम्ही आता. सोबती नाही साले, जीव घ्यायला आणलं यांना मला एवढ्या दुरून.
सॉरी ना, सॉरी. एक गोला डॅमेज झाला.
एवढ्या दुरून त्यानं मला फक्त जीव घ्यायला आणलं.
सॉरी हा, गोला डॅमेज झाला.
असं राहतं काय? हा भोंग पडलं असतं तर आता मला.
एक गोला डॅमेज झाला.
मग एक तर गर्लफ्रेंड नाही आहे म्हणा, काम बी नाही त्याचं, काही कामच नाही, गर्लफ्रेंडच नाही आता का.
आम्ही याच्यावर बसा.
मी ना बसा साडं, तुम्ही पाठपुढ करता. मी ना बसा, तुम्हीच बसा त्याच्यावर.
उज्ज्वलला आता कसं वाटत तुम्हाला?
माणसानं किती बी मोठं झालं तरी लहानच राहिले पाहिजे.
पण आता तुम्हाला कसं वाटत तुम्ही लक्षात ठेवा.
कारण आता मी असं वाटून राहिलं का मी लहान होऊन राहिलो बा.
नाही नाही नाही, आकाश दे चालू करा तुम्ही. एक मिनिट, तिकडून व्हिडिओ बनवजा. आता मजा येते हा उज्ज्वलला. आता तुम्हाला पाहिजे मजा येणार आहे हा चांगली.
मला माहिती आहे तू आता जोरात जोरानं फिरवणार आहे मला, म्हणून मला तसंच आता पण चक्कर येऊन चालू झालं. अबे त्याला झटके पडत झालं झालं झालं. जोरात मार पडून जाईन जाऊन, हातपाय तुटून जाईन फालतू. एवढा दुरून माहिती आहे ब्लॉग पडायला लो, ब्लॉग टाकला नाही, टाकत आहे तो. ह्या शेवटचा ब्लॉग आहे माया, कारण का हे मला जिवंत सोडणार नाही इथं. त्यांनी थांबवलं पण आता मला चक्कर येऊन राहिले, गोल गोल फिरून राहिलो मी दारू पिल्यासारखं.
आता घुमते कशी बा, घुमते कशी बा यांना. चला बरं समोर चला बरं.
नाही, एवढं एवढं तर नॉर्मल आहे ना. पण वाटून राहिलं मला आता <laughs> गोल गोल चक्कर आला. आम्ही ज्या व्यक्तीचा एवढा वेळचा वाट पाहून राहिलो होतो त्या व्यक्तीसाठी याले आम्हाला म्हणजे मला तर असं वाटून राहिलं होतं काय, मी जेव्हा वरुड्यात आलो त्यावेळेला मला असं वाटत होतं काय हिच्यासाठी मी ना फुलाचा हार तयार करायला पाहिजे होता. आता मी इथं आलो तर मला असं वाटतं की हिच्यासाठी मी ना चपलीचा हार तयार करायला पाहिजे होता. एवढं मग आम्ही किती वेळचा वाट पाहून राहिलो आम्ही. मॅड समजता का तू आम्हाला? हा मॅड समजता का तू? एवढा वेळचा एवढा मोठा सेलिब्रिटी माणूस माझी गोष्ट करून आलो का तू? एवढ्या वेळचा वाट पाहून राहिलो आम्ही, तू पागल समजता आम्हाला?
ही गोष्ट चांगली आहे की तुम्हाला समजून जाते माझ्या मनातल्या गोष्टी सर्व.
म्हणजे माय बहिणीच्या शिवाय देणार आहे पहिले समजून नाही का तुले? <laughs> नाही म्हणणार, गलत गोष्ट आहे यार. तुझ्यासाठी एवढा वेळ थांबलो आम्ही. हा बायकाली मी वाटलं तू बॉयफ्रेंड घेऊन येशील बुवा तुझ्या. हं? मला वाटलं का तू तर तुझ्या बॉयफ्रेंडने घेऊन येशील, पण तू तर एकटी झाली.
बॉयफ्रेंड नाही आहे मला, सिंगल सिंगल आहे गाईज, मी सिंगल आहे, सिंगल आहे, सिंगल आहे, सिंगल आहे,
घे 996071. मी बी सिंगलचा नंबर देऊन राहिलो.
सिंगल आहे. पण तुमच्या बाकी सगळ्यांसाठी, बाकी इथे सगळ्यांसाठी मी काय म्हणते त्याला, कमिटेड आहे.
सिंगल आता माझ्यासाठी पा इज्जत नाही इन्फ्लुएन्सरची काही. मला असं वाटतं गावा माझ्यावर कोण मरून झालं पाहिजे, कारण का सिंगल लाईफ जगून जगून 22-23 वर्ष निघून गेले, आता येणारे ते बी तसेच राहील. म्हणजे पागल समजतो आम्ही एवढा वेळचा ती वाट पाहत होतो तो.
सो सॉरी, मला खूप काम असते.
एवढा वेळचा वाट पाहत होतो मी तुझ्या दिवसभर बहीण कुत्र्यासारखे इकडे तिकडे घुमत राहते, सेलिब्रिटी म्हणते, कामं राहते म्हणते, कामं राहते म्हणते मला.
मी काय सेलिब्रिटी आहे मी, पहिली गोष्ट तर सेलिब्रिटी आहे मी, सेलिब्रिटी. तुम्ही लोक काय माझा वेट तुम्ही लोक करत होते, म्हटलं का मी सेलिब्रिटी आहे म्हणूनच वेट करत होते ना माझा.
इले असं वाटून राहिलं का आम्ही हिची वेट करत होतो, बहीण हिची वेट करत असतो तर आम्ही वरुडात थांबलो असतो, इथं खाली तुझी धजाले आलो असतो, इथं येऊन नाही गेलो आम्ही.
की
तुझ्या काही वेट वेट काही नाही.
हडाहड झूट बोल रहे हैं.
पागल समजते आपल्याला. जाय रील will बनवतो त्या सांगतो वाट पाहून राहिला बिचारा.
रील्स काढ लवकर असा.